डोळ्यातून चंद्रभागा कधी आठायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. खरं तर ही वारी का सुरू झाली यापेक्षा ती आजपर्यंत तितक्या भक्कमपणे का सुरू आहे हे महत्वाचं आहे. खरं तर आळंदीहून अनेक मुक्काम करत ही वारी आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरपर्यंत पोहोचते खरी, परंतु ह्या वारीमागचं रहस्य नेमकं काय, वारी म्हणजे नेमकं काय? मला वाटतं खरं तर देहापासून नावापर्यंतचा सुंदर प्रवास म्हणजे वारी आहे. माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवास म्हणजे सुद्धा वारी आहे आणि आळंदीहून पंढरपूरपर्यंतचा प्रवास म्हणजे सुद्धा वारी आहे. परंतु मग वारी नेमकी कुठली समजून घ्यायची? संत नामदेवरायांनी ज्यावेळी वारकरी संप्रदायाचा पाया घातला तेव्हा सर्व धर्म समभाव म्हणजे सगळ्या जाती धर्मातील लोकांना काहीतरी कळावं म्हणून खडी, वज्र, अर्धमागधी, संस्कृत, प्राकृत अशा अनेक भाषांमध्ये लेखन केलं आणि हे लेखन करत असताना हा वारकरी संप्रदायाचा ध्वज त्यांनी पंजाबपर्यंत नेऊन ठेवला हे आजपर्यंत आम्हाला माहित आहे. परंतु हेच विचार आजही जगामध्ये आत्मसात केले जातात आणि या संतांनी जो विचार मांडला तो विचार आजही जागतिक पातळीवरती प्रत्येकाच्या मनामनात तितकाच भिनलेला आहे. म्हणजे जगातल्या मानवी अंतरात्म्याला जोडण्याचं काम जर काय करत असेल तर हा संत विचार आणि ही पांडुरंग परमात्म्याची वारी करत असते. खरं तर ही वारी समजून का घ्यायची, ह्या वारीचं महत्व नेमकं काय आहे? एका बाजूला रक्ताचं दूध करून अमृताप्रमाणे पाजणारी आई आहे, तर दुसऱ्या बाजूला जगावरती मायेचं सावट घालणारी, हे विश्वची माझे घर असं म्हणत जगाच्या कल्याणाची भाषा बोलणारी ज्ञानोबा माऊली आहे. आणि ह्याच ज्ञानोबांचं पालखी सोहळा आळंदीहून पंढरपूरच्या दिशेनं जातो, तर दुसऱ्या बाजूला टेंभुर्णी सोलापूर मार्गे हे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ असं म्हणणाऱ्या तुकोबांचा रथ, त्यांचा पालखी सोहळा त्या मार्गे पंढरपूरला जातो. खरं तर ही वारी आजही तितक्या भक्कमपणे सुरू आहे, परंतु या वारीमध्ये हिंदू, मुस्लिम आणि इतर सर्व जाती धर्माची लोक गुण्या गोविंदाने एकत्रित येतात आणि हा ध्वज स्वतःच्या खांद्यावरती घेऊन तिथपर्यंत निस्वार्थ मनाने पोहोचवत असतात. एखाद्या आयुष्यभर मातीसाठी झिजून हाडाची काळं झालेल्या आणि उभ्या आयुष्यात अनेक पंढरपूरच्या दिशेनं वाऱ्या केलेल्या सर्वसामान्य वारकऱ्याला प्रश्न विचारला की का करता ही पंढरीची वारी, तेव्हा डोळ्यात पाणी आणि ओठावरती हसू आणून तो निश्चितपणे उत्तर देईल की वारी केल्यानं मिळत तर काहीच नाही, परंतु आयुष्यात कमी सुद्धा काहीच पडत नाही. आयुष्याचा, या देहाचा किंबहुना हा जन्म उभा सार्थकी लागावा म्हणून वारी करायची असते, असं अनेक वारकरी सांगतात. संत निळोबाराय म्हणतात, जर पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घ्यायचं असेल तर वारी ही केलीच पाहिजे. निळा म्हणे आलिंगन देतो समाधान जीवशिवा. जर तुम्हाला पांडुरंग परमात्म्याला आलिंगन देऊन सुद्धा पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं नाही तरी पाहता राऊळाची पहाट तीर्थे घडती 360. राऊळाची पाठ पाहिल्यानंतर सुद्धा पांडुरंग परमात्म्याचं दर्शन भेटतं. आणि मग अनेक वारकरी असं म्हणतात की तिथं गर्दीच एवढी असते की चंद्रभागेच्या वाळवंटात उभं राहिल्यानंतर सुद्धा पांडुरंग परमात्म्याचं दर्शन भेटत नाही. त्यावेळी याच्याही पुढे जाऊन संत परमात्मे सांगतात की त्याच मंदिराच्या शिखरावरती एक कळस असतो आणि त्या कळसावरती एक ध्वजा असते. पाहता राऊळाची ध्वजा मिळे समाधान सहजा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर फक्त एकच गोष्ट लक्षात येते की पांडुरंग परमात्म्याला भेटायचं असेल, आयुष्यात हा उभा जन्म सार्थकी लावायचा असेल तर वारी केली पाहिजे. आणि चंद्रभागेच्या वाळवंटात उभं राहून हातामध्ये टाळ आणि मृदुंग घेऊन याचना केल्यानंतर सुद्धा वारी सार्थकी लागते असं संतांनी सांगितलं. खरं तर जगाच्या कल्याणाची भाषा बोलणारी मांदियाळी म्हणजे संत मांदियाळी. संत नामदेवांनी वारकरी संप्रदायाचा पाया घातला आणि तो पाया आजही तितक्याच खंबीरपणे, तितक्याच भक्कमपणे तेवत आहे, उभा आहे. त्यांनी एक रोपटं लावलं होतं, ते रोपटं आज त्याचा वटवृक्ष झालाय, त्याला हजारो पारंब्या फुटल्यात आणि वारीच्या रूपानं ते आजही या महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या माध्यमातून जगाला अनेक गोष्टी शिकवण्याचं काम करतात. मग सत्य, अहिंसा, सदाचार, नीती, नैतिकता, समता, बंधुता, एकता, एकात्मता, सर्व धर्मनिरपेक्ष लोकशाही. म्हणजे एका बाजूला देशाला स्वातंत्र्य मिळून सुद्धा 75 वर्षात लोकशाहीचा अर्थ किंबहुना समतेचा, ममतेचा, आंतरभारती एकतेचा, एकात्मतेचा अर्थ आजपर्यंत इथल्या जनसामान्यांना कळाला नाही, राजकीय पुढाऱ्यांना कळाला नाही. परंतु या वारकरी संप्रदायानं दरवर्षी या वारीच्या माध्यमातून तो अर्थ स्वतःच्या कृतीतून समाजाला उलगडून दाखवण्याचं काम केलं आणि म्हणून वारी करायची. वारी ही करायची नसते, वारी ही रुजवायची नसते, वारी पेरायची असते. आणि या वारीच्या रूपानं समाजाच्या कल्याणाचं बीज, मानवतेच्या कल्याणाचं बीज या मातीमध्ये रुजवायचं असतं, हाच विचार संतांनी ठेवला होता. शेवटी ही वारी करत असताना प्रत्येक वारकऱ्याचा उभा जन्म सार्थकी लागावा, त्याच्या हातून काहीतरी चांगलं घडावं म्हणून ह्या वारीच्या प्रवासात अनेक लोक वारकऱ्यांची सेवा करतात, दानधर्म करतात आणि बऱ्याचशा गोष्टी करून त्या पांडुरंग परमात्म्यापर्यंत पोहोचण्याचं काम करत असतात. पांडुरंग परमात्मा म्हणजे नेमकं कोण, तर विठ्ठल. मग या विठ्ठलाला सुद्धा लोकांनी अनेक अंगांना पाहिलं. कोण म्हणाला तो परदेशातून आला, कोण म्हणाला तो बौद्ध आहे, तर तो एक म्हणजे भटकी धनगर आहे असं सुद्धा अनेकांना सांगितलं. म्हणजे प्रत्येकानं आपापल्या डोळस वृत्तीतून ह्या पांडुरंग परमात्म्याकडं पाहिलंय. अनेकांना वेगवेगळे अनुवाद मांडलेत, परंतु मला असं वाटतं की शिव तोय, पांडुरंग सुद्धा तोच आहे, जेजुरीचा खंडेराया सुद्धा तोच आहे, संत बाळूमामा सुद्धा तेच आहेत. खरं तर पांडुरंग परमात्म्याचे अनेक रूप आहेत, परंतु या सगळ्यांचं अधिष्ठान म्हणजे एकच आहे. महाभारतामधला कृष्ण सुद्धा हाच पांडुरंग आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं किंबहुना ज्या दृष्टिकोनातून आपण परमात्म्याकडे पाहतो त्या दृष्टिकोनातून परमात्मा आपल्याला दिसत असतो. असो, जन्माला आल्यानंतर मला वाटतं माणसानं एकदा तरी वारी करावी, जेणेकरून 5 कर्मेंद्रिये, 5 ज्ञानेंद्रिये आणि 11वं मन, म्हणजे हा 11 दिवसांचा प्रवास पूर्ण केल्यानंतर एकादशी येते आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं वारी केल्यानंतर माणसाचा उभा जन्म सार्थकी लागतो. असंच संत परमात्म्यांनी काहीसं सांगून ठेवलं. शेवटी फक्त इतकंच, देहात माझ्या दुःख संतांचं भिनावं, वाळल्या वेलीचं माझ्या फुल अमृताचं यावं, स्पंदनात ज्ञानेश्वरांची माझ्या वृक्षांत व्हावी, इंद्रिया वाचून इंद्रिय भोगीत जावी, जो सोसल भोगलं ते सारं मुक्ताईचं असावं आणि माझ्या आयुष्याचं जातं समाजाच्या कल्याणासाठी सतत गरगरावं. रामकृष्ण हरी माऊली.